हाय हॅलो सर्वांना, World of Radhaमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहोत हिरव्या टमाट्याची काळ्या मसाल्याची भाजी. त्यासाठी लागणारे टमाटे मी टेरेस गार्डनवरनं घेतलेले आहेत. इथे मी भाजीसाठी 4 ते 5 फ्रेश हिरवे टमाटे घेतलेले आहेत. हे टमाटे मी स्वच्छ धुवून याच्या छान बारीक फोडी केलेल्या आहेत. आपल्याला फोडी खूप जास्त मोठ्या आणि खूप जास्त छोट्या पण नाही करायच्या आहेत. मध्यम आकाराच्या फोडी मी इथं करून घेतलेल्या आहेत. आता आपण साहित्य बघू. टमाट्याच्या फोडी, बारीक शेंगदाण्याचा कूट, तीळ कऱ्हाळ्याचा कूट, बारीक कापलेली कोथिंबीर आणि अद्रक लसणाची पेस्ट. आणि आता फोडणीसाठी बघूयात जिरे, मोहरी, लाल तिखट, हळद, घरगुती काळा मसाला आणि चटपट मसाला. आता कढई गरम झालेली आहे आणि मी त्यामध्ये 2 उबळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये मी मोहरी टाकली. त्यामध्ये जिरे टाकलेलं आहे व आता यामध्ये मी अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेते. अद्रक लसूण छान फ्राय झालं की त्यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे मी इथे काळा मसाला घेतलेला आहे व 1 चमचा मी इथे चटपट मसाला घेतलेला आहे. आता हे सर्व व्यवस्थित फ्राय झालं की आपण त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घेऊ व तीळ कराळाचा कूट घालून घेऊ. आता हे सर्व आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करायचं आहे. आता आपण यामध्ये गरम पाणी टाकून घेऊ.
तुम्ही बघू शकता इथे छान तेल सुटलेलं आहे व आता यामध्ये आपण टमाट्याच्या फोडी ॲड करून घेऊ. 1 ते 2 मिनिट टमाटे छान फ्राय झाले की आपण त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करू व हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मंद गॅसवरती छान फ्राय झाल्यानंतर आता मी यामध्ये गरम पाणी टाकून घेत आहे. व चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे व आता हे सर्व मिक्स करून आता ही भाजी आपण 5 मिनिटे मंद गॅसवरती छान शिजून घेऊ. तुम्ही बघू शकता आपली भाजी इथे छान शिजलेली आहे. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही. रंगही अगदी सुरेख आलेला आहे. आता आपली ही भाजी हिरव्या टमाट्याची काळ्या मसाल्यातली भाजी रेडी आहे. ही तुम्ही पोळीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.